आले तर पप्पा आले, चल पप्पाला बघू आपण. पप्पा आ गए, पप्पा आ गए, पप्पा, पप्पा आलेत, पप्पा, बाबा. पप्पा, पप्पा आला तुम्ही पप्पा.
बुड्या.
कोण आलंय? कोण आलंय पप्पा? पप्पा, तुम्ही आला पप्पा?
कुठं होता मी?
कोण आलंय? ये, पप्पा.
बुड्या.
इथं बस म्हणा, खाली बस. बाबा, पप्पानी काय आणलंय बघा बोबोड्यासाठी मोबाईल. मोबाईल बघा पिल्लूच माझ्या बोबड्याच्या मोबाईल आमच्या. दे ग मम्मा मला, दे ग मम्मा मला. हा, तोंडात घालायचं, खायचं नाही ती. थांब, बाहेर काढ.
अरे पिल्लं, तोंडात घालायचं नाही रे.
गाडा बाहेर. बाबा बघा, आमच्या माहीचा बी फोटो आहे बाबा त्याच्यावर. बघ, बघ. मोबाईल मम्माच्या, मम्माचा नाही, पिल्लूचा. ऐ, ऐ, काय झालं? काय झालं मामा?
मग पुढे.
धर.
घे की.
केवढी शांत बघायली. काय ग? काय रे पिल्लू? घे की.
धर की, तुझंच आहे की. दाब बटन.
काय झालं?
बुड्या, काय झालं तुला?
एवढी का शांत झालीस? तुझंच आहे ती, तुझंच आहे.
हे बघ, असं दाब.
अरे अरे, काय झालं?
ओ, ओ, काय, काय? हा, बरं, चल.
तर आमच्या मिस्टरने आता जेवण वगैरे केलंय, चहा ती प्यालाय आणि आता निघालेत वापस त्या लोकांना मुंबईला सोडायला.
द्या, जाऊ द्या.
घ्या ना मिस्टर, हिला आता येते. जायचं त्याला. बघ, पप्पा चालले. जा. Bye mahi, mahi, bye bye.
चालली तू पप्पासोबत? जा घेऊन मुंबईला. जा जा पप्पासोबत जा. तिला भूक लागली होती म्हणून तिने तसं केलं. झोपेतून उठली होती. Bye bye bye. जा काय जावा पिलुड्या बाय. चल चल पिलो, चला चला, चल ग चल ग, चल माझ्याकडे चल चल की काय.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काल आमचे मिस्टर येऊन गेले होते, नंतर मी काय व्हिडिओ शूटच केले नाही, तर आज व्हिडिओ शूट करते. काल मुंबईला गेलेत, आणखीन काय आले नाहीयेत, आता येतील थोड्या वेळाने. ही गबडी इथं काय करायला लागली? आगाऊपणा दिसता मला धरून उठायला लागली. हो ना, मला धरून उठायली ना तू, नुसते उड्या मारायली. तर आता मी करणार आहे चहा, कारण आता चहा पिऊ वाटायला मला. चहा आणि चपाती. रात्री केलेली खिचडी वगैरे त्यांच्यासाठी पण मी स्वयंपाक केला होता, येतील म्हणून, पण त्यांनी काय आलेच नाहीत. खिचडी केली आणि सकाळी केलेली भात, सॉरी भातच म्हणते, चपाती आणि भाजी होती, ती तर काय खराब झाला असेल. चहा चपाती खाऊयात आता आपण. चला.
I I I I I. चल. तर झाले आहे माझ्या आता आंघोळ. पिलूला पण आंघोळ घातली. दुपारचे 1 वाजलेत, 1 वाजता तिला आंघोळ घातली आणि झोपवले. मी पण आंघोळ केली. मिस्टर येत आहेत, त्यांच्यासाठी पण पाणी ठेवले. आणि आता करायचं आहे मला स्वयंपाक. मिस्टरांना लागलेली आहे भूक, तर आता पटकन करते स्वयंपाक. पिल्लू, एवढी खुशी कशा ठेवली तुला? पडतय. पप्पाला भेटवायले तू? गुडघ्यावर बाबा, गुडघ्यावर.
काय झालंय म्हणा तुला? का? अगं, दमगी जरा, दमगी, थोडा थोडा दमगी. पडतय बाबा. गुडघ्यावर बसून ती उड्या मारायली पोरगी.
काय झालं?
पप्पा घरी आल्याची खुशी झाली वाटतं लय. हो ना पिल्लू? काय झालं पिल्लुड्या? एवढ्या का उड्या मारायलीस तू?